पदाधिकारी, कार्याध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आणि सर्व व्यापारी मंडळी, आपण पाहिले की महाराष्ट्राचं मराठी नवीन वर्ष सुरुवात होत आहे आणि मराठी नवीन वर्ष सुरुवात होत असताना एक संस्कृती महाराष्ट्राची जपली जाते आणि एक लातूर पॅटर्न आपण म्हणतो की बाबा लातूरमध्ये वेगळंच सगळं असतंय, जे महाराष्ट्रामध्ये जे नाही ते लातूरमध्ये असतंय. तर त्याची एक प्रथा 1998 पासून इथं सामाजिक प्रथा जोपासली जाते आणि त्याचं जतन केलं जात आहे. तर हा खूप अनोखा उपक्रम आहे आणि सर्वांनी सामाजिक बांधिलकी अंतर्गत हा उपक्रम चालू ठेवावा. आणि संदेश म्हणजे या वर्षीचा महत्त्वाचा संदेश आहे, आरोग्याविषयी आहे आणि मतदानाविषयी आहे. कारण का येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा निवडणुका असतील, तसेच महापालिका निवडणुका आहेत, तर त्या निवडणुकीच्या अनुषंगानं वर्षभर आपल्याला हा संदेश जपायचा आहे आरोग्याविषयीचा आणि गुढीपाडवा आणि मतदान वाढवा. तर त्या अनुषंगानं सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि ही जी संस्कृती आहे, लातूर पॅटर्न आहे, असाच सर्वांनी मिळून एकत्र समोपचारानं जपावा अशी मी सर्व समितीला विनंती करतो.